नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. तर इथे आई सांगतायत निरुपमाला की माझ्यासाठी ना माझ्या दोन्ही सुना ना मुलीसारख्याच आहेत. तर निरुपमा आईला काय म्हणते बघूया आपण. अगं ते समजा ठीक आहे, पण याची जाणीव त्यांना पण असायला पाहिजे ना. पण आई म्हणतात हे बघ, आपण कसं वागायचं आपल्या हातात आहे. आता समोरचा कसं वागेल हे आपण आपल्या हातात आहे का? आपण सांगू शकतो का? आपल्याला जे वाटतं ना मनापासून ते करून आपण मोकळं व्हायचं. समोर म्हणजे सांगायचं तर म्हणजे आपल्या प्रेमाची परतफेड होईल अशी अपेक्षा आपण केलेलं प्रेम हे प्रेम म्हणजे नसतं, तो व्यवहार असतो. आणि मला ना नात्यात प्रेमाचं प्रेमच असलेलं हवं असतं, व्यवहार नको आहे मला, असं आता आई निरुपमाला सांगतात. निरुपमा म्हणते तू काय ऐकणार नाहीस, हे बघ पुढं जाऊन तुला त्रास व्हायला नको ना म्हणून बोलले मी. अगं हो गं माहिती आहे मला, असं आई तिला म्हणतात. माझी मैत्रीण आहेस ना तू, तुला काळजी वाटणारच माझी, असं आता सांगितलं. पण खरं सांगू का, काळजी करू नकोस. हे बघ मला कसं आयुष्य जगायचं ना मला माझं मी ठरवून टाकलेलं आहे असं म्हणतात. पण निरुपमा, पण तरी तू आलीस ना आज, खूप बरं वाटलं गं, खूप आनंद झाला मला बी, लई बरं वाटलं बघ तुला भेटून. हे बघ हे बघ मी निघते, मी आता. निघतेस काय? अगं खाल्ल्या पिल्याशिवाय मी तुला सोडणार नाही. अगं लई उशीर बघ, तुला भेटले, तुझ्या छोट्या सुनेला बघितलं, झालं की मग. आता हे बघ हे गिफ्ट आणलंय, हे तुझ्या सुनेला द्यायचं काय, आणि काळजी घे हा, मी येते, असं म्हणून निरुपमा आता आईचा निरोप घेतात. ये अशीच परत, असं आई निरुपमाला म्हणतात आणि निरुपमा इथून जाते. आता इकडे समीर आणि काका दोघं जण बाहेर आलेले आहेत, बघूया काय चाललंय यांच्यात. म्हणून काका म्हणतात समीरला, अरे तू म्हणाला होतास ना शुभा आणि यशवंतरावांसाठी काहीतरी खास प्लॅन करायचा आहे म्हणून. तर समीर आधी कोण येतो का बघतो आणि म्हणतो आहे ना, आहे डोक्यात आहे. मकरंद आणि स्वीटी यांनी गृहप्रवेश केला ना की मग काय करायचं माहिती आहे, म्हणजे मी सगळी तयारी केली, हार आणलेत, आईबाबांसाठी कपडे आणलेत, फोटोग्राफर मागवलाय. काय करायचं, आईबाबांनी त्यांच्या लग्नाच्या वेळेला जसे कपडे घातले होते ना तसे सेम कपडे त्यांना घालायला लावायचे आणि त्यांचा फोटो काढायचा. म्हणजे त्यावेळी त्यांच्या लग्नाच्या वेळेचे आईबाबा आणि आत्ताचे आईबाबा असा फोटो आपण काढायचा. काय बदलला, बाकी काहीच नाही, असं बा समीर सांगतो. आणि तोपर्यंत इकडे ते म्हणतात झक्कास आयडिया काका. आणि तोपर्यंत आता बाबा आलेत बरं का तिथे. काय आयडिया, कसली आयडिया? आता समीर आणि काकांची झाली आहे मज्जा, कारण सरप्राईज आहे. त्यामुळे आता काका आणि समीर दोघं एकमेकांकडे बघतायत, कसली आयडिया, आता कोण काय सांगणार. मग लगेच समीर म्हणतो बाबांना, तुम्ही इथे काय करताय? मग बाबा म्हणतात अरे मी घरभर शोधलं सगळ्यांना तर सगळीकडे बायकाच दिसतायत, म्हणून मग म्हणजे घरातले पुरुष मंडळी गेली कुठे असा प्रश्न मला पडला. अरे तुम्ही इथे बाहेर काय करता हळद सोडून, असं आता बाबांनी विचारलंय. मग समीर म्हणतो आम्ही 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 आपलं आतमध्ये बायका बायका आहेत ना म्हणून मग लगेच इकडे म्हणून पुरुष मंडळी बाहेर आलोय, मोकळी हवा खायला हवलोय असं सांगतात. मग लगेच काका पण इकडे असतात बरं का. रिॲक्शन्स बघा कसे आहेत. आणि मग त्याच्यानंतर बाबा म्हणतात ते बाकी सगळं जाऊ दे, आयडिया कसली असं आता विचारलंय. आणि मग मला तरी सांगा असं बाबा म्हणतात. मग लगेच समीर म्हणतो बाबांना म्हणजे लक्षात आहे अजून? बाबा म्हणतात म्हणजे? तर लगेच समीर म्हणतो नाही नाही म्हणजे हे हो, म्हणजे काकांकडे तो बघत असतो खरं, काका काही बोलत नाही. पण लगेच इथे समीर म्हणतो संगीत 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 आहे ना, तर त्याबद्दल काहीतरी नवीन आयडिया असं म्हणून चर्चा करायला बाहेर आलो होतो, हो की नाही काका? लगेच काका पण म्हणतात हो हो ना, हो हो खरंच. अहो यशवंतराव तुमच्या आणि शुभाचा पण एक डान्स परफॉर्मन्स आहे बरं का. काय सांगताय बाबा असं विचारतात, करायचा तुम्हाला असं काका परत म्हणतात बरं का. चल मग लगेच समीर म्हणतो हो अहो बाबा ठरलंय असं, मी तू आणि शमूने हुकूम काढलाय की प्रत्येक जोडीनं डान्स करायलाच पाहिजे, बरोबर. अरे बापरे, पण मला तर एकच डान्स येतो रे कोकणातला बाल्या डान्स असं म्हणून बाबा नाचून दाखवतात. आणि मग समीर म्हणतो मी जातो. मग बाबा म्हणतात हे असं काय करतोस? मग इकडे समीर म्हणतो असं काय करताय बाबा, हे बघा मितू आणि शमू आहेत ना तर त्या दोघी शिकवणार तुम्हाला, शमू आपली बेस्ट डान्सर आहे ती शिकवेल तुम्हाला. मग बाबा म्हणतात इथे समीरला मी ठीक शिकेन पण तुझ्या आईचं काय, असं आता ती नाहीच म्हणते ना. मग समीर म्हणतो मितू आणि शमू आहेत ना बाबा, ते बघतील आईचं काय करायचं ते, तुम्ही तयार आहात ना, मग मला काही प्रॉब्लेम नाही आहे, मी काय तुम्हाला स्वाधीन झालेलो आहे असं इथे बाबांनी सांगितलंय. मग लगेच काका पण अरे वा इथे म्हणतात. आणि या सगळ्यांचं बोलणं चालू आहे तोपर्यंत तिकडे घमंडे आला आणि घमंड आल्यानंतर तो एक्सक्यूज मी असं म्हणतो. आणि आल्यानंतर बघा डायरेक्ट आत येतो, सीमा किल्लेदार इथेच राहतात ना असं आता विचारलंय घमंडेनं. मग समीर हो म्हणून सांगतो त्यांना. आणि आपण म्हणतो मग स घमंडे म्हणतो की मला त्यांना जरा भेटायचं होतं, प्लीज त्यांना तुम्ही बोलवता का असं विचारतो. मग आता सगळे समीरकडे बघायला लागतात. समीर म्हणतो की बोलवतो ना, आणि समीर आता बोलायला बोलवायला निघून गेलाय. ओ काका चला ना आतमध्ये जाऊया असं म्हणून समीर काकांना पण घेऊन जातो बरोबर. आणि बाबा म्हणतात मग घमंडेला चला या ना आत या म्हणून. आता सीमा तिकडे ना अशी बसलेली आहे तोंड वाकडं करत, तिला आठवतंय की कसं आई तिच्याशी म्हणजे स्वीटीशी बोलत होत्या ते सगळं प्रकार आठवतोय तिला, त्यामुळे ते तशी तोंड वगैरे वाकडी करत बसले इथे आपल्याच विचारात आहे ते, कारण तिला ते सारखं आठवतंय. म्हणजे आई कसं म्हणतात की मी तुझी म्हणजे असं सासू नाही आहे, सून म्हणून घरात येत नाही आहेस, मुलगी म्हणून घरात येतेस, असं सगळं तिला आठवतंय. आणि समीर आला आता तिकडे आणि समीर विचारतोय चल ग जरा बाहेर चल ग जरा, एवढा कसला विचार करतेस तू सीमा, सीमा तुला बोलवायला आलोय मी, काय आहे तुझं असं सीमा ओरडते. आणि मी बाहेर, मी कशाला बाहेर येऊ, बाहेर येत नाही मी असं म्हणते सांगते. अगं तुला भेटायला कोणीतरी बाहेर आलंय म्हणून मी म्हणतो बाहेर चल, मला भेटायला कोण आलंय? आणि आता समीर म्हणतो आता ते बाहेर गेल्याशिवाय कसं कळेल?
आणि सीमाचं इकडे वैतागलेलं तोंड बघून समीर म्हणतो, ए अगं असं असं तोंड वैतागलेलं तोंड करू नको, समारंभ आहे बाहेर. आणि तिकडे बाबा स घमंडेला विचारतायत की तुमचं नेमकं काय काम आहे सीमाकडे आणि तुम्ही काय करता. मग तो मग घमंडे म्हणतो की मी कन्स्ट्रक्शन कंपनीमध्ये कामाला आहे. बाबा म्हणतात कन्स्ट्रक्शन्स, सीमाकडे काम आहे का तुमचं? तर हां, सीमा माझी सून, मोठी सून असं म्हटल्यानंतर घमंडे पण हो का असं म्हणतो. नमस्कार किल्लेदार साहेब असं सांगतो. आणि सीमा बाहेर आले आणि धावत धावत येते आणि घमंडेला बघून आता सीमाच्या चेहऱ्यावर बारा वाजलेत बरं का प्रेक्षकांनो, अशी आ करून अशी एकदम. मग त्याच्यानंतर इकडे बाबा विचारतायत की घमंडेला कंपनीचं नाव काय म्हणाला तुम्ही, तर लगेच इकडे नारडा बिल्डर असं आता घमंडेनं नाव सांगितलं आणि सीमाने तिकडे नाव सांगितलेलं ऐकून ना डोळे मिटून घेतलेत. आणि सीमा घमंडेकडे बघते आणि घमंडे सीमाकडे बघतोय. आता नेमकं काय होणार? मग लगेच बाबा विचारताय तिथे नक्की तुम्ही कशासाठी आलाय तिथे सीमाकडे असं बाबांनी आता विचारलंय. मग त्याच्यानंतर साहेब ते जरा महत्त्वाचं काम होतं, म्हणजे मी ऑफिसमधनं चाललोय असं वगैरे घमंडे इथं सांगतो बाबांना. आणि सीमा म्हणजे बघतीये काय सांगतो ते. आणि मग त्याच्यानंतर बाबा सीमाला हाक मारतात सीमा म्हणून. सीमा पुढे येते प्रेक्षकांना आणि काय करते माहितीये का, जोरात येऊन ओरडायलाच लागते. किती वेळा सांगायचं तुम्हाला ऑफिसची कामं ऑफिसमध्ये. घमंडे तिचं हे रूप बघून ना एकदम चाटच पडतो की एकदम ती ओरडायलाच लागते. आणि तो असा बघतोय घमंडे, सीमा डायरेक्ट ओरडतेच आहे, असे घरी कसं येत आहो तुम्ही, हा तुम्हाला कळत नाही का सांगितलेलं एकदा असं म्हणून. सीमा ओरडायला चालू करते. मग घमंडे म्हणतो मॅडम ते खूप दिवस झाले म्हणून, मग म्हणून काय असं घरी यायचं असं म्हणून ती ओरडायला लागते परत. आणि म्हणते हे बघा तुम्हाला मी सांगून ठेवते, मला न सांगता माझ्या घरी आवड आलेलं मला अजिबात चालणार नाही, निघा तुम्ही, निघा तुम्ही. मग बाबा असं सीमाचं वेगळंच रूप बघायला लागतात आणि समीर पण बघतो आणि घमंडे तर असे डोळे फाडून फाडून बघतोय. मग लगेच निघा म्हणते ना असं म्हणून सीमा ओरडते. आणि मग त्याच्यानंतर समीर म्हणतो सीमा अगं सीमा जरा शांत हो. तर सीमा त्याला सुद्धा गप्प करते सगळ्याच्या समोर, तू शांत बस असं म्हणून. आणि आता लगेच की नाही सीमा असं बोलते तर तो परत घमंडेकडे बघते आणि म्हणते घमंडे मी तुम्हाला काय सांगितलं, तुम्ही आत्ताच्या आतनं इथं निघा असं आता तिनं ओरडला चालू ओरडायला चालू केल्यावर घमंडे कशाला तिथे थांबतो. बाबांकडे एकदा बघते, समीरकडे एकदा बघते आणि मग घमंडे म्हणतो ठीक आहे येतो म्हणून घमंडे निघून गेलाय. घमंडे निघून गेल्यानंतर सीमा अशी हुश्य करते, पण तोपर्यंत तिकडे बाबांनी सीमाला हाक मारली आहे. आणि बाबा इथे विचारतात सीमा थांब दोन मिनिटं, नक्की कोण होता हा माणूस असं बाबांनी सीमाला विचारलंय. आणि समीर पण बघायला लागलाय. मग लगेच आपल्यासाठी आपल्याकडे कशासाठी आला होता तो, हा बिल्डरचा माणूस होता ना तो, न नेमकं काय चाललंय असं आता विचारलंय. समीर पण असं बघायला लागलाय. बाबा म्हणतात तुझ्या ऑफिसचा संबंध काय त्याच्याशी असं. मग आता सीमा म्हणते अह बाबा ते म्हणजे ऑफिसमधून म्हणजे माझ्या मैत्रिणीचा ओळखीचा आहे तो असा, मग तो ना माझ्या पाठीमागे लागलाय फ्लॅट बुक करा फ्लॅट बुक करा म्हणून. काय असं आता बाबा काय म्हणतात कुठला फ्लॅट. मग समीर पण बघायला लागतो. मग सीमा सावरते म्हणजे माझ्या ऑफिसमध्ये एक मैत्रीण आहे ना, तिने याच्या स्कीममध्ये ना फ्लॅट बुक केला आहे आणि तेव्हापासून तो आमच्या सगळ्यांच्या मागे लागलाय की त्यांच्या स्कीममध्ये फ्लॅट गुंतवा, फ्लॅट बुक करा. मी तर सांगितलं बाबा की आता आमच्याकडे बाबा पैसे नाही आहेत, त्यामुळे मी तर काय सध्या फ्लॅट बुक करू शकत नाही असं म्हटलं तर बाबा बघायला लागतात सीमाकडे. आणि पण बाबा तो ऐकतच नाही हो, बघा ना तो घरापर्यंत आला असं सीमा बाबांना सांगते. आणि बाबा विचारतात मुळात तो तुझ्या मागे का लागलाय असा प्रश्न आता बाबांनी विचारलाय. आता सीमा काय उत्तर देते बघूया. मग ते कोण जाणे एवढंच म्हणते आणि सीमा आतमध्ये घाईघाईत निघून जाते आणि ती पळच काढते अक्षरशः. ती निघून गेल्यानंतर बाबा आणि समीर एकमेकांकडे बघतात बरं का इथे. आणि आता बाबांना टेन्शन आलंय की सीमानं असं का केलंय. तर प्रेक्षकांनो इकडे आई लिस्ट करतायत कसली तरी आणि बाबा रूममध्ये इथे फेऱ्या मारतायत आणि त्यांच्या डोक्यात तोच विचार चालू आहे की सीमाकडे कसा काय बिल्डरचा माणूस आला होता. आई हाक मारतायत, अहो ऐकलत का, ती मुलं काय आपल्याला ना नाचल्याशिवाय सोडायची नाही का, त्यामुळे आपल्याला तयारी करायला हवी आहे, नाहीतर सगळ्यांसमोर आपलं हसं होईल. हो म्हणून बसलाय तुम्ही, आता तयारी तर करावी लागेल ना. अहो मी काय म्हणते, अहो हो हो समीरशी एकदा ना बोलायलाच हवं. समीरचा काय संबंध? अहो नाही तो विचारेल ना सीमाला असं बाबा पुढे म्हणतात. सीमा नाही, मी तू करतेय हे सगळं. काय मी तू पण फ्लॅट बुक करतेय? ओ कोण नवीन फ्लॅट घेतंय, काय चाललंय, काय बोलताय तुम्ही? आता बाबा म्हणतात इकडे, बाबा म्हणतात आईला, अगं एक माणूस आला होता नारडा बिल्डरकडून सीमाला भेटायला. मग आई पण आता धक्का बसला आईंना आणि आई ते बाबांजवळ येतात आणि बाबा बाबांच्या जवळ आल्यानंतर आई म्हणतात नारडा बिल्डरकडनं सीमाला भेटायला? हो ना, तो म्हणे नवीन फ्लॅट घ्यायला सीमाच्या मागे लागलाय. असं कसं होईल, असं फ्लॅट घ्या फ्लॅट घ्या म्हणून कोणी मागं लागतं का, असं आई विचारतात बाबांना. बाबा म्हणतात त्याचाच तर मी विचार करतोय. प्रेक्षकांना आता काय, सीमा आणि समीर तुझ्याशी काही बोलले होते का ग नवीन फ्लॅट घेण्याबद्दल? आई म्हणतात नाही, काहीतरी गडबड असं बाबांनी म्हटलंय. मग आई म्हणतात मला एक सांगा, तो माणूस तुम्हाला नक्की काय म्हणाला? तो माणूस काही नाही म्हणाला मला, सीमा मला म्हणाली की तो माणूस तिच्या मागे लागलाय, ती नाही म्हणत असताना सुद्धा. अच्छा ती नाही म्हणाली ना, मग झालं तर मग, असं आता आईने समजवलंय. मग त्याच्यानंतर ते आई म्हणतात बाबांना, अहो अलीकडे काय होतं, इतक्या बिल्डिंगी झाल्यात आजूबाजूला, मग त्याच्यातले फ्लॅट ओस पडलेत गिराईक नाहीत म्हणून, मग असे फ्लॅटवाले माग माणसाशी मागे लागत असतील. ते बरोबर आहे शोभा तुझं, पण हे बघ तो माणूस इथे का आला आपल्या घरी, असं आता बाबांनी आईला प्रश्न विचारला. म्हणजे कोणी चौकशी केली किंवा कोणी इंटरेस्ट दाखवला तर म्हणजे तर मागं लागणं मी समजू शकतो, पण इकडे घरोघरी म्हणजे फ्लॅट विकायला म्हणजे साबण आहे का उदबत्ती घराघरी जाऊन विकायला? कमाल आहे ही माणसं, कमाल करतात. अहो तुम्ही काय इतका विचार करताय, सीमा नाही म्हणाली ना मग झालं तर मग, ते बरोबर आहे असं बाबा म्हणतात परत आईला. पण तरीही तुला आठवतंय ना, म्हणजे मागे एकदा तिने घराची मोजणी करायला परस्पर माणसं बोलावली होती. अहो हो, पण तेव्हा तिनं माफी मागितली ना आपली. नक्की तुम्ही नका इतका विचार करू, तसं काही नसेल असं आई समजायचा प्रयत्न करतात बाबांना. आई पुढे म्हणतात तसं काय असतं तर समीर बोलला असता ना आपल्याशी, तर तो अजून बोललेला नाहीये. तर तुम्ही या घरचे मालक आहात आणि तुमच्या तुमचं हे घर तुमच्या नावावर आहे, तुमच्या परवानगीशिवाय काही करू शकत नाही. कळलं? झालं समाधान असं आता बाबांना आईने समजावलंय. नका विचार करू आता. आणि विचार जर तुम्हाला करायचा असेल ना तर आपला डान्स परफॉर्मन्स करा. झाली का तयारी तुमच्या डान्स परफॉर्मन्सची असं आता इथे बाबांना आईने विचारलं इकडे. मग बाबा म्हणतात माझी आपली म्हण आपली म्हण असं म्हणून इथे बाबा परत ओरडतात. आधीच त्या नाचाच्या कल्पनेनं घाम फुटलाय मला. हो ना, मग कशाला तुम्ही उगीच हो म्हणायचं, चला उठा या असं म्हणून आई बाबांना उठवतायत बरं का. आणि आता हो म्हणालायत ना तुम्ही, मग करायचं तर व्यवस्थित करूया आपण. त्या श्रमिकांना मला एक स्टेप शिकवले, ती स्टेप मी तुम्हाला शिकवते. तू असं बाबा एकदम ओरडतात बरं का आईच्या अंगावर. मग आई म्हणतात बाबांना, नाही तर काय मी शाळेत असताना निदान डान्स तरी केलाय, तुम्ही त्या कोकणातल्या बाला डान्सवर डान्स तरी केलायत का कधी असं म्हणून विचारलं. कळलं कळलं. मग आता आई बाबांना म्हणतात आता मी दाखवते हा, तुम्ही नीट बघा इथे प्रेक्षकांनो. आई पुढे म्हणतात ही काय म्हणतात माहिती आहे, आपली सिग्नेचर स्टेप आहे. सिग्नेचर म्हणजे आई म्हणतात आपल्याला सही नाही करायचे, पण ही आपली स्टेप पुन्हा पुन्हा करायचे. मग हा उजवा पाय असा घ्या, एक दोन तीन चार असं म्हणत ते डान्स करतायत दोघं जण इकडे पाय हलवून बघतायत. बाबा म्हणतात हे असं काय होतं, काय करताय तुम्ही, आता परत करा, एक दोन तीन चार. आणि मग आईची साडी ते अडकते आणि मग आता आई म्हणतात ते कसं करायचं, माझी साडी अडकते. मग बाबा म्हणतात हे बघ मला जमलं, एक दोन तीन चार. मग लगेच हात बीत असे हलवून ना नाचायला लागतात बाबा, एक दोन तीन चार. मग आई ते खळखळून हसतात, छान वाटतं हे बघून. आता प्रेक्षकांनो समीर ना सीमाच्या बाजूला येऊन बसलाय बरं का. सीमा तिकडे विचार करते. मग समीर म्हणतो त्या माणसाला मी कुठेतरी पाहिलंय. आता सीमा परत त्याच्याकडे शकून बघते अशी, अ हो का, म्हणजे मग तुमच्या तू त्यांच्या ऑफिसमध्ये गेलीस डायरेक्ट फ्लॅटची चौकशी करायला? हम्म गेले होते. आणि आणि तो माणूस डायरेक्ट घरी आला असं समीर आता सीमाला विचारतोय. बघ ना, असं सीमा सावरून घ्यायचा प्रयत्न करते आणि मग एकदम ती उठून जात असते. तोपर्यंत समीर तिला थांबवतो, म्हणतो आहेत का आपल्याकडे पैसे, मग नसत्या चौकशा कशाला करायच्या असं विचारल्यानंतर आता सीमा आपलं वेगळंच रूप धारण करते बरं का. चोर सोडून संन्याशाला सुळी देणे म्हणतात त्याला, बघा हा कसं. मग सीमा विचार म्हणते मला माहिती आहे तू हेच बोलणार.
माझ्या मैत्रिणीने त्यांच्या स्कीममध्ये फ्लॅट बुक केला, ती इंटरेस्ट दिला होता म्हणजे तिकडेच गेले होते मी, स्कीम चांगली होती म्हणून चौकशी करायला गेले होते मी. आता या सगळ्यासाठी तुझी परमिशन घ्यायची आहे का मी, असं म्हणून सीमा विचारते. मग समीर म्हणतो की नाही, परमिशनबद्दल माझं म्हणणं काही नाही आहे, पण एक माणूस आपल्या घरी येतो, तो कशासाठी आलाय, काय करायला आलाय हे मला माहीत असायला नको का, असं समीर विचारतो सीमाला. मग सीमा म्हणते मला माझं स्वतंत्र घर हवंय, हे तुला माहिती आहे ना. आता समीर सीमाचं हे म्हणणं ऐकूनच घेतोय. बघूया सीमा पुढे काय काय म्हणते. प्रेक्षकांनो, सीमा असं म्हणते तर तुला हे माझं स्वप्न माहिती असताना तर तू त्या स्वप्नासाठी काय काय केलंयस, काही केलंयस काय तू, सांग ना काय केलंयस तू, आणि आई बाबांनी सुद्धा काही केलेलं नाही आहे असं म्हणून ती इथे आई म्हणते. मग लगेच इकडे सीमा म्हणते मी तुला प्रत्येक गोष्ट का सांगू, सांगून काय उपयोग होणार आहे. मग त्याच्यानंतर सीमा समीर म्हणतो तरीही तू मला सांगायला हवं होतंस. मग सीमा म्हणते मला चांगलंच कळलंय समीर, माझी स्वप्न ना मलाच पूर्ण करायला लागणार आहेत, त्यासाठी मला तू मदत करणार आहेस ना तुझे आई बाबा करणार आहेस. मग लगेच समीर म्हणतो इथे आई बाबांना तू का मध्ये आणतेस. मग सीमा ओरडून म्हणते का नको आणू मी, आ का नको आणू, बाबा रिटायर झाल्यानंतर त्यांना भरपूर पैसे मिळाले, चाळीस लाख रुपये मिळाले, त्यांच्याकडे मकरंदच्या लग्नावर उधळायला खूप पैसे आहेत, संगीत, हळद, मेहंदी ह्या सगळ्या प्रकारांवर सगळं सगळं सागर संगीत चाललंय अगदी. पण त्याच्या आपल्या घरासाठी थोडे पैसे दिले असते तसेच तर त्यांनी काय बिघडलं असतं, असं आता सीमाने विचारलंय समीरला. मग समी सीमा पुढे म्हणते मला माहिती आहे की हे एकदाही त्यांच्या मनात आलं नसणार म्हणजे, आणि तू तर त्यांचा श्रावण बाळ, तू याबद्दल त्यांच्याकडे एक शब्दही तोंड उघडून कधी बोलणार नाहीस, मला माहिती आहे, हे चांगलंच माहिती आहे बरं का. आणि आता सीमानं असं म्हटल्यानंतर समीर म्हणतो काय बोलतेस तू सीमा, काय चुकीचं बोलले मी, आ तू गप्पच बस, पण मी नाही गप्प बसणार हा, असं आता सीमाने सांगितलंय, मी माझं स्वतःचं घर घेऊन दाखवणारच असं आता समीर समीरला ती सांगते. आणि समीरला तेवढ्यात आठवतं की तो माणूस घराच्या आजूबाजूला इथे घिरट्या घालत होता, म्हणजे फेऱ्या मारत होता, आणि तेव्हा तो समीरला जाऊन धडकलाय आणि तो सॉरी असं असं म्हणतो. आणि मग आता समीर म्हणतो हा ओळखलं बरोबर, घर, घराच्या भोवती घरापुढे उभा होता तो माणूस, आपल्या आपल्या घराबाहेर त्या दिवशी घराबाहेर हाच माणूस घुटमळत होता, मला आठवलं. आता हे बोलल्यानंतर सीमा परत अशी असेल असेल असं म्हणते, मला काय माहिती म्हणते आणि असं हात एक हे करून निघून जाते. आणि समीर मात्र आता विचारात पडलाय की नेमकं काहीतरी चाललेलं आहे आणि आता बहुतेक समीर हे शोधून काढेल की सीमाचं काय चाललंय. तुम्हाला काय वाटतं प्रेक्षकांनो, ते कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. तर इकडे शमिका फेऱ्या मारत म्हणते हाय मायसेल्फ शमू, I Shami welcome to the. अगं अगं काय चाललंय काय तुझं असं मी तू विचारते. अगं संगीत आहे ना, मग त्याची अँकरिंगची प्रॅक्टिस नको का करायला? मायसेल्फ शमिका असं परत ती म्हणते. अगं मी तू तिला थांबवते आणि म्हणते अगं ए इंग्लिशमधून आपल्या घरातल्या लग्नाचं सेलिब्रेशन संगीत आहे, तुझं कॉलेजचा परफॉर्मन्स नाही आहे. ए आई ऐकलंस का, शमू इंग्लिशमध्ये निवेदन करणार आहे. ए काय गं, ए निवेदन वगैरे राहू दे, तुझ्या डान्सचं काय? अगं शमू तुझा परफॉर्मन्स व्हायलाच पाहिजे असं आता शमी म्हणते, मी तू म्हणते शमूला I know I do I don't have any problem, पण मी एकटी कशी करू, तुम्ही सगळे तुमच्या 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 पार्टनर्स बरोबर नाचणार आहे आणि मग माझं काय? अगं आम्ही नवशिके आहोत, तू स्टार परफॉर्मन्स आहेस ना, तुझा परफॉर्मन्स शो स्टॉपर असणार आहे आपल्या परफ कार्यक्रमाचा. स्वीटी तुला सांगते आपली शमू ना बेस्ट परफॉर्मन्स आहे सा फॅमिलीची असं आता स्वीटी सांग स्वीटीला मी तू सांगते. मी तू लगेच स्वीटी म्हणते अरे वा सच. मग त्याच्यानंतर इकडे शमिका म्हणते पण तरी यावेळेचा स्टार परफॉर्मन्स कोण असणार आहे माहिती आहे का, माझ्या शुभा मावशीचा आणि काकांचाच असणार आहे. मग इकडे स्वीटी पण हसते, मीतू पण करेक्ट म्हणते, तू कर माझी चेष्टा असं म्हणून इथे म्हणते. आणि तोपर्यंत ना एक आवाज येतोय तिकडनं, कोण आलंय प्रेक्षकांनो, सीमा आहे का असं विचारत इथे कोण आलंय माहितीये, प्रिया आले. प्रिया अर्थात सीमाची मैत्रीण आले. आता बघूया काय काय होतंय ते. एक्सक्यूज मी असं म्हणत तिने एंट्री घेतली. मग शमिका जाते तिची तिच्याशी बोलायला, तर शमिका गेल्यानंतर ती म्हणते की हो आहे, कोण तुम्ही? तर प्रिया दाबात सांगते मी प्रिया. मग आता प्रिया आल्यावर इकडे सीमा हवी आहे का, एक मिनिट. मग आईने सीमाला बोलवलंय आणि सीमाच्या चेहऱ्यावर आनंद बघा कसा, अगो प्रिया तू आलीस, what a present supply surprise असं म्हणत ती ते ओरडायला लागते. अगं तू? मग प्रिया म्हणते अगो तूच बोलवलं होतंस ना मला. मग ती म्हणते अगं हो, पण तुझा काही त्याच्यावर रिप्लाय नव्हता, मेसेज नव्हता म्हणून वाटलं मला. असं म्हटल्यानंतर इथे आता दोघी एकमेकींकडे बघून हसतात. आई विचारतात सीमाला, सीमा मैत्रीण का? तर लगेच सीमा म्हणते की हो आई, ही माझी मैत्रीण आहे प्रिया. प्रिया या आमच्या आई म्हणजेच सासूबाई. अच्छा अच्छा असं म्हणते, नमस्कार करते हां असं. मग मग सगळ्यांची ओळख करून देते, या मिताली शमिका या बहिणी आणि ही स्वीटी. मग स्वीटी पण नमस्ते म्हणते आणि मग लगेच असं म्हटल्यानंतर इकडे तोंड बघा कसं चाललंय. मग इकडे आई विचारतात प्रियाला की तू काही घेणार का? तर लगेच बस ना तू, मी तुला काहीतरी खायला कळू, म्हणजे आमच्या घरात जरा पसरलेलंच आहे, पण ठीक आहे तू काय घेशील, चहा कॉफी? मग लगेच प्रिया आपल्या गुणात येते, नाही नाही ॲक्च्युली इथे खूप गरम होतंय, नको नको आधीच खूप उकडतंय असं ती म्हणते एकदम. आणि लगेच असं म्हटलं तर आईचा चेहरा बघा कसा झालाय. मग आई म्हणतात हरकत नाही, मी सरबत करते सगळ्यांसाठी. मग आई सरबत करायला जाणार तेवढ्यात सीमाने अडवलंय, तुम्ही बसा मी करते सगळ्यांना सरबत, तुम्ही सगळे सरबत घेणार? मग लगेच शमिका आणि मी तू हो हो म्हणजे काय, तू सरबत करणार तर आम्ही घेणारच ना असं आता शमूनं सांगितलंय. आणि तुम्ही आई? मग लगेच आई पण म्हणतात हो घेईन ना. मग सीमा हसते.
आणि सीमा लगेच प्रियाजवळ जाते म्हणते, प्रिया ऐक ना, माझ्याबरोबर आतमध्ये येतेस का, म्हणजे आपल्याला बोलता येईल. तर हो चल ना असं म्हणून प्रिया आणि सीमा दोघी ते आतमध्ये जातात. आलेस आई असं म्हणून सांगून प्रियाला घेऊन जाते इकडे सीमा. आणि सीमा गेल्यानंतर मितू म्हणते आईला, आई बघतीयस ना, स्वतःची मैत्रीण आली म्हटलं स्वतः सरबत करायला गेले वहिनी. ए मितू हे बघ, तुझे मित्रमैत्रिणी यायचे ना तेव्हा मी सरबत करायचे, मी चहा कॉफी बनवायचे, ती बिचारी तुझ्या मै-, स्वतःच्या मैत्रिणीसाठी स्वतः तरी करतेय, उगीच काहीतरी बोलू नकोस हा मितू तू, असं म्हणून आईने आता मितूला गप्प केले. मग मितू म्हणते बरं बाई काही नाही म्हणणार तुझ्या सुनेला, चल काय चल ए मावशी मावशी असं म्हणत तिथे निघून जात असते. तोपर्यंत शमी काय म्हणते, अगो मावशी डान्सच्या प्रॅक्टिसचं काय, काकांना स्टेप लक्षात राहतायत ना. मग मा-, आई म्हणतात अगो कुठे, सारखं विसरतात, डावं उजवं कळत नाही त्यांना. अरे मग तू इथे काय करतेस, जा जा काकांची प्रॅक्टिस घे जा असं म्हणून शमिकाने आता पाठवलंय. माई म्हणतात मी तर हो, म्हणजे आता आम्हाला दोघांना आमचे डान्स बसवायचा आहे, अँकरिंगचं चाललंय आणि तुला आता प्रॅक्टिस त्यांनाच घ्यावं लागणार, काय काय करायला होता तुम्ही, किती कामं आहेत असं म्हणून इकडे मावशी बसते, म्हणजे आई बसतात इथे खाली. आणि त्याच्यानंतर इकडे सीमाचं आणि इथे बोलणं चालू आहे प्रियाचं दोघींचं. सीमा आपली तिकडे सरबत करण्यात व्यस्त आहे बरं का. मग प्रिया म्हणते की बोल, मग ती म्हणते काय, मग प्रिया येऊन म्हणते अगो काय काय तुला काहीतरी खास बोलायचं होतं म्हणून आत घेऊन आलीस ना मला तू. मग सीमा अशी अहो मग नाही ग असं म्हणते, तसं काही खास नाही आहे असं आता सीमाने सांगितलंय प्रियाला. मग प्रिया विचारते काही सिक्रेट आहे का? मग सीमा तिच्याकडे बघायला लागते. आणि प्रेक्षकांनो आता उद्याच्या भागात प्रियाच्या डोक्यातनं काहीतरी नवीन आयडिया येणार आहे. प्रिया इथे विचारते सीमाला की तुला तुझ्या म्हणजे कपाटातनं प्रॉपर्टीचे पेपर्स काढायचे तर माझ्याकडे एक आयडिया आहे, कुणाला कळता कामा नये असं तुला वाटतंय, तुला सांगते ना माझ्या डोक्यात एकापेक्षा एक भारी आयडिया आहेत, आता बघूया ही काय आयडिया देते ते. तर पर्समधनं ना गोळ्या काढते कसल्या तरी ही प्रिया आणि त्या सीमाला देते आणि सीमा त्या सरबतामध्ये घालते आणि ते सरबत जे काही आहे ते सरबत आई आणि बाबांना इथे प्यायला देणार आहे सीमा. नेमकं काय होणार ते सरबत आई आणि बाबा पिणार का, तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. कारस्थानी सीमाला कारस्थानी मैत्रीण करायला मदत करायला इकडे मैत्रीण आलेली आहे. इंटरेस्टिंग होणार आहे उद्याचा भाग, त्यामुळे तुम्ही बघायला विसरू नका. सीमाने असा आनंदाने ग्लास आणून दिलेले आहेत, बाई आणि बाबा पितील का कमेंटमध्ये नक्की सांगा, सबस्क्राईब करून ठेवा.